वंचितची Shrirampur मध्ये संविधान निर्धार सभा होणारे Utkarsha Rupavate यांच्यासाठी Prakash Ambedkar मैदानात उतरणार आहेत. Utkarsha Rupavate हा Shirdi च्या वंचितच्या उमेदवार आहेत आणि त्यांच्या प्रचारासाठी वंचितची Shrirampur मध्ये संविधान सभा होणार आहे. तर Utkarsha Rupavate यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांनी, पाहूयात.
Shirdi लोकसभा मतदारसंघातील ही निवडणूक आता रंगात यायला सुरुवात झालेली आहे. आज वंचितच्या उमेदवार ज्या Utkarsha Rupavate आहे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आज Prakash Ambedkar यांची दमदार अशी सभा या ठिकाणी होणार आहे. त्या सभेचं अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे आणि या सभेसाठी येणाऱ्या नागरिकांसाठी या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट अशा म्हणजे भरदुपारची सभा असल्याकारणाने या ठिकाणी मतदार राजासाठी कोणताही त्याला त्रास होऊ नये अशी या ठिकाणी जी आहे व्यवस्था करण्यात आलेली आहे. या सभेच्या माध्यमातून आज जी सभा होती आहे, आपण ते या संदर्भात जाणून घेणार काय नेमकी आजचं व्हिजन काय आहे, कारण की आपण या प्रचारामध्ये आज पुढं खूप पुढे जाण्याच्या मार्गावर आज काय नेमकी वाटतंय?
आज खरं तर Shirdi लोकसभेची उमेदवार म्हणून, वंचित बहुजन आघाडीची उमेदवार म्हणून आणि जनतेची उमेदवार म्हणून मला जे विजन माझ्या लोकांसाठी आहे किंवा मी काय काम करू इच्छिते, काय काम करू शकते याबद्दलचं एक घोषणापत्र, ज्याला आम्ही उत्कर्ष पत्र असं नाव दिले, ते आम्ही जाहीर करणार आहोत. त्याच्यामध्ये शेती, महिला, युवक या सगळ्याच विषयांवरती मला जे काम करायचं आहे ते मी जाहीर करणार. त्यांनी या पुढच्या प्रचारामध्ये आम्ही जी एक उभारी घेणार आहोत, आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये ते होणार आहे आणि पुढची जी दिशा आहे ती त्याच्यातून अधिक क्लिअर होणार आहे.
आज संविधान निर्धार सभेच्या माध्यमातून नेमकी असं कोणतं रणशिंग आता शेवटच्या टप्प्यात फुंकणार आहे ज्याच्यातून हे वातावरण जे बदलण्याचं वारं वाहत आहे?
आहे एक सरप्राईज जे तुम्हाला लवकरच कळेल, पण मला असं वाटतं की ज्या पद्धतीने पुढाकार किंवा एक घोडदौड आमची सुरू आहे प्रचारामध्ये आणि जो प्रतिसाद लोकांचा, आम जनतेचा मिळत आहे, त्यांनी आम्हाला आणखीन काही करायची गरज अशी वेगळी पडत नाहीये. जो प्रतिसाद मिळतो तोच त्याच्या उत्तर आहे या प्रश्नाचा की आता या दोघांपैकी आम्हाला कोणी नको, जे आहे ते नवीन उमेदवाराला संधी द्यायच्या मूडमध्ये लोक ऑलरेडी आलेली आहेत.
एकंदरीतच एक नवीन सरप्राईज या आजच्या सभेच्या माध्यमातून या शिर्डीकरांना मिळणार असल्याचा दावा या ठिकाणी Utkarsha Rupavate केला आहे. नेमकी सरप्राईज काय आहे, कोणतं नवीन गौप्यस्फोट या आजच्या सभेतून होतं हे पाहणं आता सर औचित्य ठरणार आहे. जय सावंत, Jai Maharashtra News करता Shirdi, अहमदनगर.